Rahaupdatenews.
पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आज आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स कॉलेज, धुळे रोड, चाळीसगाव येथे मतदार दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रमोद हिले, उपविभागीय अधिकारी तथा मतदार नोंदणी अधिकारी, सतरा चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ यांनी भूषवले. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती डॉक्टर मीनाक्षीताई निकम, डिस्ट्रिक्ट आयकॉन प्रशांत पाटील, तहसीलदार चाळीसगाव तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी डॉक्टर अजय काटे, उपप्राचार्य उपप्राचार्य दीपक आवटे, उपप्राचार्य डॉक्टर पूनम निकम, एन एस एसचे डॉक्टर रवींद्र बोरसे सर, निवासी नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड, निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ हे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सर्वांनी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त शपथ घेतली. तसेच सन दोन हजार चोवीस मध्ये मतदार नोंदणी आणि लोकसभा आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उत्कृष्ट कामकाज केल्याबद्दल तुषांत अहिरे, महसूल सहाय्यक यांना जिल्हास्तरीय उत्कृष्ट महसूल सहाय्यक पुरस्कार जिल्हाधिकारी जळगाव यांनी जाहीर केलेला आहे. त्यानिमित्ताने त्यांचा गुणगौरव प्रमोद हिले यांनी केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवासी नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड यांनी केले. कार्यक्रमात डॉक्टर मीनाक्षीताई निकम, उपप्राचार्य डॉक्टर अजय काटे, उपविभागीय अधिकारी प्रमोद हिले सर यांनी मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर संदेश निकुंभ व निवडणूक शाखा यांनी विद्यालय महाविद्यालयाच्या मदतीने प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर दीपक पाटील सर यांनी केले. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आभार प्रदर्शन डॉक्टर संदेश निकुंभ, निवडणूक नायब तहसीलदार यांनी केले. तसेच महाविद्यालयातील राष्ट्रीय मतदार दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर महात्मा फुले शिक्षणशास्त्र महाविद्यालय चाळीसगाव यांनी मतदार जनजागृतीसाठी महाराणा प्रताप चौकात पथनाट्याचं आयोजन केलेले होते. सदर कार्यक्रम कार्यक्रमात सुद्धा उपविभागीय अधिकारी आणि महसूल प्रशासनातील विविध अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.